मोटरसायकल वरती पावसात येते त्याच्या पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री समजून घेणं खूप गरजेचं आहे मुसळधार पावसात प्रवास करणं ही पुढे अवघड होत इतकी तळतळ लागली रात्री की मोटरसायकल वरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईचे दिसण येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाही परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून एक जण झटतो त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे आमची भूमिका आणि प्रतिसाद प्रचंड आता शिवजन्म भूमीत आला एक ऊर्जा महाराजांची ऊर्जा मिळतीये नेमकं कसं आता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चालू दर्शन इथे आल्यानंतर काय वाटत काय भावना आहे नंतर काय वाटत प्रश्न आहे माथा रायगड शिवेरी कुत्र्यांना बळ मिळत शक्य पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येनं आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे जे आंदोलक अधिक्ष जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे परवानगी पलीकडे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण माननीय न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे माननीय न्यायाधीशाने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढला तुम्ही त्याप्रमाणे हे तुमच्याकडे विषय परवानग्याचा खरं काय ठेवू शकतो एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब ही चेष्टा आहे एक दिवसाची परवानगी म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून जाळ फेकून दिला असा म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना परवानगी दिली मह चुकी पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहित नाही साहेब काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय होते त्याचा अर्थ परवानगी तुमच्याकडेच होत्या कारण ही परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंबल अंमलबाजून होईपर्यंत सुद्धा देऊ शकता संदेश गेलेला तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली की जाणून बुजून एक दिवसाची तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी राहतात ते तुमच्या असं काय नाही मोठं म्हण दाखव गोर गरिबांच्या वेदना या खूप या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा समाज आज जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार उदय समाजा सुरू आहे संभ्रम निर्माण झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार फोन काय केला मला आमचा नंबर येतो त्यांचा फोन आलेला फोन काय आलं असं उलट नाही बोलायचं कावा चर्चे तयारी तर आम्ही जायला तयारी तुम्ही यावं का म्हणून रात्री बाराला निघाली होती रात्री बाराला निघाली होती मी झोपलो होतो तवा सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आत्ता झोपला बाबा दिवसभर ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आता येऊ शकतो म्हणजे लगेच तो तो यार हुटो हुटो चर्चेला तयार होतो ना ते येतो म्हणले ना तयार आहे चर्चेला तुम्ही सरकारशी कधी नाही म्हणून म्हणलोच नाही शिष्टमंडळ भेटणार शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार त्यांना चर्चा करणार आहात भेटल तुम्ही भेटायला तयार आहे पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर एवढं काय घाबरताय राजकीय असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतलं पुढच्या काळात पण काय हिच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी वादी नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीचे तुमच्या विरोधात जर गेले तर येणारे दिवस राजकीय करिअर बरबाद करणारे असते म्हणून मी कालही सांगितलं रागडच्या पुता चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाड्याचा पाठवून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायचं गोर गरीब मन जिंकायची तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा हेच मराठी गुलाल टाकून बरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा उपकार विसरणार नाही आमचा या ठिकाणून शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही तुम्ही आमचे वैरी नाही तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमोठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र अं शिवनेरी गडाऊन आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी <coughs> भांडतोय हे पण लोकशाही मार्गावर आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करू गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाही आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही तुम्ही आम्हाला आमच्या तुम्हाला विनंती आहे पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत गेल्या एका राजकीय इच्छा मराठ्यांना आरक्षण मिळावं माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांगतो राजकीय राजकीय उद्ध्वस्त होईल राजकीय गजर उद्वस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बराचदा बोलताय आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या ते शिकवायला दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलटले मराठ्यांवर त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागत सध्याकडे लक्ष त्यांनी जावं लागतंय आम्हाला नवी लाजे कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते जाणून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेट वर ठेवलाय त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावाच लागतील ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात आता पुन्हा मराठी मुंबईकडे एक संधी शब्द वापर ही संधी मराठ्यांच्या मन जिंकली एक दिवस बसा परवाची पण परवानगी नाही असं होऊ शकत असं होऊ शकत एक दिवसात मग अंमलबजावणी करा जाऊ दे एक दिवसात अंमलबजावणी करून टाका नाही आत्ताच करा ना इथूनच गोळा भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर असं एक असं कसं होऊ शकतो एक दिवसात उपोषण कसं करायचं मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य तुम्हाला समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळे जाऊ कारण मी मॅनेज नाही होत पण मी आठत नाही कोणी साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी म्हणून जरा की जेलणार आता हटत तुम्ही काही शपथपत्र उंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शक्ती मांडले आहे असं काही तुमच्या सहीच शपथपत्र दिलेलं आहे पहिल्यापासून तुम्हाला कायद्याचे जेवढे आहेत तेवढे मराठा पाळणार आहे आम्ही पाळणार आहे पण तो कायदा हे नवीन कोणता कोणता आढायला आता नमुने कायदा आहे काही ती कायदा कुणालाच माहित नाही आणखीन तज्ज्ञांनी वकील बांधवून सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि पोराला मिळत नाही अखेर रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची सापड सापडलं आणि मग आता परवानगी अर्ज करायचा म्हणजे सहायता करावला त्यांना त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला वकिलाला तरी काय माहिती बिचारायला आमच्या काय त्याच्यावर आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं तिथं तिथं सहाय्य करून द्या म्हणले आम्ही दिले आम्हाला काय माहिती काय पोलीस प्रशासनाला परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासन झालं ना, जा। <laughs> जा प्रशास ना की दोन हजार पंचवीस चा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेलं नाही कारण आमच्याकडे वेळ कमी होता आम्ही पटापट असं हे केले आणि पाठवून दिले तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेट मध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेट मध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेट मधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा ना। निष्कर्ष शिंदे समितीने काढलेला आहे चुकीच्या माहिती बाहेर फिरू नका त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुंडीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली त्या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक कुणबी त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच आधीच असेल काय असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात पण ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे वाकड गेला आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता तिचे आठशे नऊशे झाले एका एका एक गावात तशा नोंदी आहेत त्या कुणबी आणि मग ती कुंबी कुठे गेली चला जाऊ दे आज सगळेच मराठीत मग ते कोण गेले त्यांचे जे पोर आहेत ना तू येत पण तू येत आणि मना हे लावता येत नाही आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही आता तुम्ही लोकाला गजपणी समजेता का वाभी तुम्ही स्वतःला शहाणा शाळा तुम्हाला नाही हुशार झाले आता आता आमच्या भाषा आहेत शेतकऱ्याची त्याला आम्ही काय करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध आहे कारण तुम्ही येशीत राहता आता बर गादी पण तुमची चांगली आहे आम्हाला नाही येत चांगली आम्ही अबाट कष्ट करून आमच्या आई बापाचे कमरा मोडलेत त्यामुळे आमचे जे शब्द आहेत <laughs> ते आहेत पवित्र शिवनी किल्ल्याचं दर्शन घेऊन कंपाला पवित्र माती लाव आझाद मैदानावरती अमरवण उपोषणाला जातोय एकोणतीस ऑगस्ट सकाळी अमरवण सुरू होणार या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या आले मराठ्यांना विशेष करून सांगू संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या अडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामा जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर अलीकडं थांबायचं अलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने मराठ्यांच्या पदरात एक एक एक, एक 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 गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्या टप्प्याने काम असतात हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला पाच हजार काय गेले ते पाच हजार येते पुन्हा दुसरे पाच हजार खाली एक दिवस नीट आलो काही एका दिवशी जायचं असं काय नसतं थोडं संयम तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय कि आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे ध्यानात ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत संयमान घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलकाला एक दिवस थोडं लेट काही पुढं जाते काही माग थांबतील केलं जर तर जर तरचा विषय चाललाय ही झाली मराठ्यांसाठीच बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नये ना पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये त्याच कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळे त्यांची विच्छा येऊ द्यावं ते जाणारच येत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्यात आणि पोरांनाही माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त संयमाने शांततेने लढा काही लोक आपल्या आजाद मैदानला गेले काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे ते मला नाही थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येतात तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा किती संख्या चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं झोंगर सारखा आरडाला ओरडाला आणि कशा काही झाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आलेला वायाला गेलं तो असे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे म्हणून सयमला घ्यायचं काय आज काय गया उद्या या मुख्यमंत्री म्हणते सगळेच कायम परवानगी पण असंही म्हणते आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम तुम्हाला पाठवलं आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोर आरक्षण घेऊन येणार मग ते कसं मिळवायचं ह्या धोक्यात घ्यायचं आडमुठ्या करायचा कायद्याचे न्याय सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली वळून बघा गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठवड्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांगतो थांब थांबले पुढे गेले ते माघारी आले की हे गेले तुम्ही लांब चालले काय तिथंच बसायचं आलाच परत तेव्हा की ग्राउंड मोकळ झालं की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली कीर्ती कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या मला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहिती इथं ग्राउंड वर त्रास झाला की राज्यातला सात करोड मराठा समाज शांततेचे आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे आणि तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतल्या आणि पूर्ण मनावर घेतल्या इकडे एखाद्याला काठी पिठ बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानला जरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले त्याचं दुःख कोणी म्हणू नका आपल्याला विजय खेचून न्यायचा आजाद मैदानात जाणं पाच हजारात जागर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आप। आपला आपला उद्देश आहे पाच हजार बसून दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले तुम्ही उद्या या एक दिवस लेख परवा दुसरे या हे सुरली चेन बंद पडू द्यायची नाही आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहितीये महारा महाराष्ट्रातले सगळे मराठे सहित सज्ज आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून आपण इतके फ्रेश आहेत प्रत्येक वेळेस थोडापणा तणाव असतो आपल्यावर त्याला काय मिळेल समोर बोरा काय त्याला टेन्शन घ्यायचं काय असतं आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू मूर् शकतो एवढी शक्ती त्या जवळ आणि मायामावल्यास या राज्यात असं पहिल्यांदा आंदोलन दिसत चाक सुद्धा फिरलं नाही आणि म्हणून घ्यायचं कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं पण आंदोलन करायचं या भूमी हट्ट नाही धरायचा तेव्हा गेला मग मी कमी गेलो तो गेला तर तू उद्या जाशी इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळे जण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशाराच हातला काय तुडीत हातकस खाला होता तू हातकस खायला होता हातला झालं नाही एकदा आता बस ना आमची जात तू ते खायला काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आणि वारथळा करायला काय आमच्या हातात बंदू काय काय आम्हाला कारण ते सांगायचे आता वार आणला तवा आंतर गणपती बसल्याला तवा तवा नव्हता तो गणपती तवा तू मला दिसला का कि बाबा हिंदूचा सण आहे सणात कशाला चार्ज करायचा कशाला आहे भणीचे डोक्यात पडायचे आता आम्हाला शिकवायला मुंबईत चाललेलं गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळणार तुम्हाला तवा तुम्हाला कळाले लक्ष्मी होत्या तवा लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाही तुम्ही नोटा <laughs> ना। लक्ष्मी बसल्या असून आहे माय लक्ष्मीला हनलो तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणते ते हिंदूचे सण असून मुंबई चाललेत आता म्हणणारे तवा कुठे गेल ते कमी नाही म्हणाले तवा गणपती बसले होते देवेंद्र देवेंद्र ने कम हाणले का रे बाबा बोलती पण पडली का आता तुम्ही मला चक्रताड्याचा भार काढायचा प्रयत्न करू नका मी लय नामुना ना पुढचा आहे तुम्ही लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत हो इतकं लोकशाही प्रमाण करत नाही मी वरी जाणार आहे दर्शन होऊ माझं एखाद त्याचं काय सांगताय हो त्याच काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपळाला माती लावणार आणि मुंबईकडे जाणार आहे आणि शेवटचं दर्शन होऊ शकतं त्याचं काय सांगायचं समोरचे व्यक्ती तसे आणमुख आहे समोरचे सरकार तसं मराठा विरोधी हिंदू विरोधी कारवाई करत त्यामुळे मी वेळेस जडाल तयार पण हटायला मात्र तयार आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना योग्य संधी आधी काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊ मराठे हे मुंबईत येऊन मला बसून वापस जाणार आहे द्यावं ही पण दुसरी विनंती आणि तिसऱ्या की तुम्हाला योग्य संधी मराठीच्या मनात जिंकायची जी। आरक्षण देऊ हे गरीब मराठा कधी चुपकार विसरणार नाही कारण कामार कष्ट करून हा समाज इमनणार आहे देणाराचे उपकार कधी विसरत नाही पण अपमान कधी सोडत नाही तो पण हिच मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओडिशातल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती आहे वेळेत मुंबईला पोहोचणार ते कारण की आठ ते नऊ तास उशिरा तुमच्या दौरा रात्री येणार सकाळी मध्ये पोहोचणार मुंबईत वेळेत पोहोचणार नाही आता भया काय आहे ते आता लोक रस्त्याला सगळ्यांना भेटत भेटत जाण ते होतं उशीर होतोच त्याला आता नावी लागेल आता आम्ही आता इथं इथे साडेआठ लाख आठ लाख परवानगीचा मुद्दा आहे समोर सकाळी नऊ संध्याकाळी पाच पर्यंत परवानगी मग वेळेत नाही असं नाही असं होणार हे कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे नियम पाळणार आता तुम्ही म्हणता ना इतके लोक आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तोवर तिकडे बसा शिव उठून गेले की तुम्ही या तुम्ही उपोषण आहात डॉक्टरांनी तुमच्या पक्ष काय सल्ला दिलाय समाजाच्या वेदने पुढे मी माझ्या शरीराचा विचार करणार मागच्या अंतर वाशीमध्ये जे काम करते या टाइमला वाशीतूनच रिटर्न होईल कारण आझाद मैदानापर्यंत जाईल आझाद मैदानाला चाललो ना धन्यवाद